नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. सोमवारी केंद्र सरकारने एक अध्यादेश काढला आहे. तो अध्यादेश आहे सीएए, नागरिकत्व दुरुस्ती कायदा. त्याची अंमलबजावणी करण्याचा अध्यादेश काढला आहे. आता हा जो कायदा आहे ना, तो मुळातच डिसेंबर 2019मध्ये राज्यसभा आणि लोकसभा दोन्हीकडे तो पारित करण्यात आला, मंजुरी देण्यात आली. मात्र त्यानंतर देशभर हिंसाचार झाला आणि त्यामुळे त्याचं नोटिफिकेशन आणखीन काढायचं आहे, दुरुस्ती करायची आहे असे कारणं देत सरकारने विलंब केला. पण आता ऐन निवडणुकीच्या वेळेमध्ये अतिशय संवेदनशील निर्णय हा केंद्र सरकारने घेतला आहे. आता हा कायदा काय सांगतो बघा. हा कायदा असा आहे, पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या देशातून स्थलांतरित झालेले अल्पसंख्याक म्हणजे कोण कोण? हिंदू, ख्रिश्चन, जैन, बौद्ध, शीख म्हणजे गैरमुस्लिम सगळे हे स्थलांतरित झालेले आहेत. त्यांना आपल्याकडे नागरिकत्व घेता येतं. पूर्वी आपल्याकडचा कायदा असा होता की स्थलांतरित आल्यानंतर तो सलग 11 वर्ष आपल्या देशामध्ये राहिलेला असला पाहिजे. त्यात दुरुस्ती करून आता ही अट 5 वर्षाची करण्यात आली आहे. पण अट अशी आहे, 31 डिसेंबर 2000 पूर्वी किंवा त्या दिवशी आपल्याकडे तो स्थलांतरित आला असला पाहिजे. आता हा निर्णय झाला, याची अंमलबजावणी करताना पश्चिम बंगाल, आसाम अशा ठिकाणी कदाचित पुन्हा काही वातावरण बिघडू शकतं. तृणमूल काँग्रेसच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी याला आम्ही तीव्र विरोध करणार असल्याचं जाहीर केलंय. केरळचे मुख्यमंत्री पी विजयन यांनी पण नाराजी व्यक्त केलेली आहे आणि काँग्रेसने या एकूण विषयावरती राजकीय हा निर्णय आहे, धर्माधर्मात भांडणं लावण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. केंद्र सरकार अतिशय कार्यक्षम आणि व्यावसायिक पद्धतीने जर काम करणार असेल तर हा जो कायदा आहे तो डिसेंबर 2019मध्ये पारित झालेला असताना देखील त्याची अंमलबजावणी करण्यासाठी एवढा कालावधी का लागला असा प्रश्न उपस्थित केला आहे. भाजपने 2019च्या निवडणूक प्रचारात जाहीरनाम्यातच सांगितलं होतं की आम्ही सीएए लागू करणार.
मात्र हिंसाचार झाल्यामुळे त्याला थोडा विलंब लावला, पण ऐन निवडणुकीच्या वेळी हा कायदा लागू करत भाजपने एक नवा गेम खेळला आहे. आता याचे परिणाम काय होतील, काय वातावरण होईल, याची देखील काळजी घ्यावी लागते. सरकार ती घेत आहे. पण हा जो कायदा आहे, सरकारचं असं म्हणणं आहे की आपल्याकडच्या लोकांनी, म्हणजे जे अगोदर अन्य देशामध्ये गेले आणि तिकडे त्यांना त्रास व्हायला लागला आहे, त्यांना आपल्याशिवाय कोण आहे जगात, आपल्याशिवाय स्वीकारणारा दुसरा देश कोण आहे, आपली ती जबाबदारी आहे आणि म्हणून आपण त्यांना आपल्या देशाचं नागरिकत्व दिलं पाहिजे. आता हा निर्णय घेतल्यानंतर आपल्याकडे एक म्हण आहे बघा, विस्तवाशी खेळणे. हा विस्तवाशी खेळ आहे का? आगामी निवडणुकीमध्ये त्याचे काय परिणाम होतील? विरोधकांना असं वाटतं हा ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न आहे, तर सरकारची अशी भूमिका आहे की आपल्या देशातल्या मूळ नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न आहे. कोण ह्याच्यावरती कसं रिॲक्ट होतं, मुस्लिम समाजामध्ये याच्या काय प्रतिक्रिया आहेत? काही जण जाणीवपूर्वक हा मुस्लिम धर्मीयावर अन्याय आहे अशीही टीका करणारे लोक आहेत. कोण त्याचा अर्थ कसा काढतं? कारण मुस्लिमांना जगभरात स्वीकारणारे अनेक देश आहेत, पण या अल्पसंख्याकांना दुसरा देश स्वीकारणार नाही म्हणून हा निर्णय करण्यात आलेला आहे. आता यावर प्रतिक्रिया कशा उमटतात, कोणते राजकीय पक्ष आगामी काळामध्ये काय काय भूमिका घेतात, त्यावरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. हा कायदा नेमका काय आहे हे समजावं यासाठीच हा तयार केलेला व्हिडिओ आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.